योगेश क्षीरसागरांच्या टीकेला विजयसिंह पंडित यांनी उत्तर दिलेलं आहे. बालकांना पालकाला शिकवायची गरज नाहीये, बालक दादांना न्याय देतो हे हास्यास्पद आहे, अशी खोचक टीकाही विजयसिंह पंडितांनी केली आहे. तर त्यांच्या जाण्यानं राष्ट्रवादीला फरक पडत नाही असा टोला त्यांनी लगावलेला आहे.
फारच हास्यास्पद आहे. मला असं वाटतं की बालकांनी पालकाला शिकवण्याची गरज नाही आहे. राज्याची आर्थिक घडी त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून बसवली जाते. त्यांना जर का अशा पद्धतीनं एखादा बालक जर ज्ञान देत असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त हास्यास्पद दुसरी गोष्ट असू शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.